SIR नाही तर मतदान नाही. आणि भारत शासनाने हा जो नोंदणीचा कार्यक्रम आणला आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. SIR हे स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्हिजन हा भारत शासनाचा उपक्रम भारतातील प्रत्येक नागरिकांना अपडेट करण्याच्या दृष्टिकोनातून कार्यान्वित केला असला तरी संबंधित अधिकाऱ्यांनी यासाठी मागितलेली कागदपत्रे देणं हा भारताचा नागरिक या नात्याने आपलं आद्य कर्तव्य आहे. परंतु याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली असली तरी बहुसंख्य नागरिक याकडे कानाडोळा करतायत आणि आजचा हा कानाडोळा उद्या तुम्हाला मतदान करण्यापासून रोखणार आहे. तुम्ही मतदान करणार नाही तर तुम्ही भारताचे नागरिक नाही अशी ही स्थिती निर्माण होणार आहे. SIR मुळे आपली कागदपत्रे, आपलं नागरिकत्व, आपल्या नावातील असलेल्या चुका या दुरुस्तीची संधी आपल्याला शासनाने दिलेली आहे. विविध प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम असो वा इतर कार्यक्रमामधून प्रशासनातील अधिकारी या कामाला लागले आहेत. हा उपक्रम खरोखरच महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील नागरिकांसाठी असलेली ही उपाययोजना आणि कागदपत्रे अद्ययावत करण्याची संधी मिळालेली आहे. अनेक जण गाव सोडून त्यांच्या राहणीमानात म्हणजे बदलीचं जे ठिकाण झालं आहे त्याच्या नोंदी या माध्यमातून घेतल्या जात आहे. तर बोगस मतदान याला सुद्धा यातून आळा बसणार आहे आणि ही शासनाची योजना खरोखरच जनजागृतीची, आपले कागदपत्रे अद्ययावत करण्याची आहे. अनेकांचे विवाह झाले असून अनेकांच्या महिला या परगावावरून या गावात आल्यानंतर तेथील असलेल्या मतदार यादीतील नाव आणि इतर माहिती मागण्यासाठी कार्यरत असलेले BLO हे सुद्धा मोठ्या धर्तीवर काम करत असले तरी या प्रशासनाच्या असलेल्या कारभाराला सहकार्य देणं हे भारतीय नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. कोणत्या नगरसेवकाने वा संबंधित नगरपालिका प्रशासनाच्या वतीने ग्रामीण भागात जर झालं, सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या वतीने केलेल्या आव्हानाला प्रत्येक नागरिकाने पुढाकाराने समोर येणं गरजेचं आहे. नाहीतर SIR ला जर प्रतिसाद दिला नाही तर आपल्याला मतदान करता येणार नाही आणि आपल्याला मतदान करता आलं नाही तर आपण भारताचे नागरिक नाही. तरी SIR हे आपल्या नागरिकांच्या हितासाठी आणि अद्ययावत यंत्रणा तयार करण्यासाठी प्रशासनाचा एक भाग आणि या प्रशासनाचा एक भाग म्हणून सजग नागरिक म्हणून आपण यात पुढाकार घेतला पाहिजे.
आणि समाजसेवा तत्वावर वा लोकप्रतिनिधीच्या रूपाने जे प्रतिनिधी ग्रामीण भागात ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, नगर पातळीवर नगरपंचायतचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी सुद्धा या जनजागृतीच्या कामाला पुढाकार घेणं गरजेचं आहे. अनेक प्रभागामध्ये याची अनेकांना माहिती नाही, अनेक अल्पशिक्षित आहेत. तर आपल्या आर्थिक उत्पन्नासाठी अनेक जण गाव सोडून गेले असल्यामुळे त्यांच्या नावाची नोंद या SIR मध्ये होणं अत्यंत अपेक्षित आहे. आणि आपला भारत सुखी, समृद्ध आणि लोकशाहीचा नारा देणारा असावा असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर SIR बाबतीत जागरूकता बाळगा, प्रशासनाला सहकार्य करा. आपला शेजारी आणि त्याच्या नावाची नोंद घेण्यासाठी जर तुम्ही पुढाकार घेतला तर तो खरा शेजार धर्म पाळला जाईल असंही म्हणता येईल. आणि एवढंच नाही तर कुठल्या जातीचा वा कुठल्या समाजाचा आहे म्हणून SIR साठी लागणारे कागदपत्रे जर प्रशासन स्तरावरून अधिकृत ओळख असणाऱ्या व्यक्तीकडे दिल्यास त्याचं नक्कीच तुम्हाला बेनिफिट मिळेल असं माझ्या अवलोकनातलं मत आहे. तरी SIR हा शासनाचा उपक्रम, तरी सर्व नागरिकांना माझं एक आव्हान आहे, SIR करा. SIR न केल्यास आपला मतदानाचा हक्क हिरावून घेतला जाईल. त्या अगोदर आपली कागदपत्रे तयार करण्यासाठी भारतीय नागरिक या नात्याने आपण सजग, जागरूक नागरिक म्हणून पुढाकाराने सहभाग नोंदवाल हीच अपेक्षा व्यक्त करतो. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.